विरोधकांच्या पायाखालची वालू सरकल्याने ते आमदार महेंद्र थोरवेंची नाहक बदनामी करत आहेत युवासेना तालुका अधिकारी रोहित विचारे आक्रमक नेरल येथील दोन तरुणांच्या झालेल्या मारहाणीला आता राजकीय रंग आलेला दिसत आहे विरोधकांनी या वादात मारहाण करणारा तरुण हा आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड असल्याचे भासवत आमदार महेंद्र थोरवे यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला मात्र ज्याला मारहाण झाली त्या तरुणाने स्वतःहून सांगत या भांडणाशी आमदार थोरवे यांचा कोणताही संबंध नसल्याचे स्पष्ट केल्याने विरोधकांचे पित्तल उघडे पडले आहे मात्र वारंवार आमदार थोरवे यांची बदनामी करण्याचे कट कारस्थान विरोधक करीत असल्याने खालापूर तालुक्यातील शिवसैनिक आक्रमक झाले होते खालापूर शहरात मोठ्या संख्येने शिवसैनिक एकत्र येत विरोधकांचा निषेध करीत घोषणा दिल्या त्यामुळे काही काल खालापूरमधील वातावरण तापले होते त्यानंतर सर्व शिवसैनिकांनी आपला मोर्चा खालापूर पोलीस स्टेशनकडे ओलवीत हो खालापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निषेधाचे निवेदन देत आमदार थोरवे यांची बदनामी करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली यावेळी कर्जत मतदारसंघात कुठेही काही चुकीचं घडलं की त्याचा संबंध आमदार महेंद्र थोरवे यांच्याशी जोडायचा अशी कामं विरोधकांची रोज चालली आहेत काही दिवसांपूर्वी केळौरी येथील भांडणाते आमदार थोरवे यांना बदनाम करण्यात आले आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघाचा केलेला विकास आणि आमदार थोरवे यांना जनतेचा पाठिंबा यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकले त्यामुळे कोणतेही कारण नसताना ते आमदार थोरवे यांची नाहक बदनामी करत आहेत मात्र आता कर्जत मतदारसंघातील शिवसैनिक शांत बसणार नाहीत सर्व शिवसैनिक त्यांच्या पाठीशी उभे आहेत त्यामुळे विरोधकांनी आता कोणतीही बदनामी केली तर ती सहन केली जाणार नाही असा खरमरीत इशारा युवासेना तालुका अधिकारी रोहित विचारे यांनी यावेळी दिला यावेळी जिल्हा स प्रमुख विजय पाटील तालुका प्रमुख संदेश पाटील गोविंद बैलमारे विश्वनाथ पाटील अक्षय पिंगले पद्माकर पाटील निवृत्ती पिंगले अंकुश मोरे महिला आघाडी प्रमुख रेशमा आंग्रे सरपंच प्रमोद शिर्के विष्णू ठोमरे नगरसेविका सुप्रिया सालुंके यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आमदार आमदार शेठ थोरवे यांनी मागील पाच वर्षामध्ये जे काही काम केलं हे काम जनतेच्या विरोधक जे आहेत त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा विकासाचा अजेंडा नाही कुठेतरी तरी आपण प्रकाश धोतामध्ये आलं पाहिजे त्यासाठी आपण कुणाचा तरी त्या ठिकाणी टीकास्त्र करणं गरजेचं आहे म्हणून ते सन्मान्य आमदार शेठ थोरवे यांच्यावर त्या ठिकाणी ते टीका करत आहेत जोपर्यंत ते आमदार साहेबांवरती बोलत नाही तोपर्यंत त्यांना कोण महत्त्व देणार नाही हे ते जाणून चुकलेलं आहे या सगळ्याच्या अनुषंगाने ज्या जे प्रकार तालुक्यामध्ये घडत आहेत हे आपण सगळे आता बघत आहात केवळीमध्ये घडलेला प्रकार असेल त्यामध्ये सुद्धा भांडणं झाली की नाही तर सगळ्यांना माहिती त्या ठिकाणी भांडणं झालेली आहे वाढ झाली की नाही हे सुद्धा सगळ्यांना माहीत आहे जर पोलीस एखादा प्रकरणाचा तपास त्या ठिकाणी योग्य दिशेने करत असेल तर आपण त्याच ठिकाणी येऊन आमदार साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न का केला हा प्रश्न आम्हाला देखील त्या ठिकाणी पडलेला आहे पडवा देखील त्याच प्रकार कर्टकमध्ये शहरामध्ये घडला त्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी वाद झाला त्या दोघांचा आमदारांशी संबंध नसताना सुद्धा जाणीवपूर्वक आमदार साहेबांसोबत त्यांचा संबंध आहे अशी बातमी त्या ठिकाणी तयार करून ठाकरे गटांनी त्या ठिका ठिकाणी एक व्हिडिओ प्रसारित केला परंतु आमदार साहेबांनीसुद्धा या गोष्टीचं संपूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे की तो व्यक्ती हा माझा कोणत्याही प्रकारचा बॉडीगार्ड नाही आणि झालेला वाद हा त्यांचा वैयक्तिक वाद आहे परंतु कुठेतरी आमदार साहेबांना डॉमिनेट करायचं आमदार साहेबांच्या बाबतीमध्ये चुकीचा नॅगेटिव्ह त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये टाकायचा त्यासाठी हा प्रयत्न विरोधकांचा चालू आहे परंतु जनता ही मूर्ख नाही आहे जनता भविष्याकाळामध्ये होणार आहे विधानसभेमध्ये विरोधकांना त्यांची जागा पूर्णपणे दाखवणार आहे आम्ही सर्व शिवसेना युवासेना महिला आघाडी आमदार साहेबांच्या पाठीची भा ठक्कम ठामपणे उभी आहोत आणि भविष्यकाळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा पुन्हा या विधानसभेवरती भडकणार आहे हे ऐकून विरोधकांच्या पायाखालीची वाळू त्या ठिकाणी सलकलेली आहे त्यामुळे त्यांच्याकडे कोणते मुद्दे नसान देखील सन्मान्य आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना बदनाम करण्यासाठी त्यांचं षडयंत्र आहे आणि ते आम्ही या ठिकाणी पुलस स्टेशनला निवेदन देऊन जे संबंधित व्यक्ती असतील जे चुकीच्या पद्धतीमध्ये प्रचार प्रसार त्या ठिकाणी करत असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी असं आम्ही ह्या निवेदन पुलस स्टेशनला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज खालापूर पोलीस स्टेशनला खालापूर तालुक्यात शिवसेना पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी येऊन खालापूर पोलीस स्टेशनला एक निवेदन सादर केलं गेले अनेक दिवस विधानसभा डोळ्यावर समोर समोर ठेवून आमदार शेठ थोरवे यांना कुठेतरी टार्गेट केले जाते त्यांना कुठेतरी बदनाम करण्याचं काम केलं जाते कोणत्याही इन्सिडेंट्स मतदारसंघात काही घडला तरीसुद्धा त्याचा आरोप त्याचा ब्लेम हा महेंद्र थोरवेंच्यावर लावून त्यांची प्रतिमा कशी खराब होईल समाजामध्ये आणि मतदारसंघात द्यायसाठी प्रयत्न केले जातात एक दोन इन्सिडन्ट ताजे आहेत आपण पाहिलेत केळवलीचा जो मागच्या वेळा इन्सिडन्ट घडला मी एखाद्या साईडच्या कामावरून त्यांच्यात अंतर्गत वाद झाले ते पक्ष म्हणजे संमयसर पक्षाचे कार्यकर्ते दोन्ही बाजूला होते आणि त्यांच्यात हा काय बुद्धाबुद्धी झाली हाणामारी झाली आणि पोलीस स्टेशनला त्याच्या फिर्याद नोंदली गेली एफ आय आर नोंदवला गेला आणि त्यावेळी जे काही कलम वगैरे लावलं तर पोलिसांनी त्याच्या कायद्याच्या बाजू तपासून कधी लावलं असेल त्याच्याविरोधात आंदोलन केलं ते आरोप आमदार महेंद्र थोरवेनी यांना कुठंतरी बाबा आतमध्ये लटकवले किंवा यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारचा आरोप केला गेला त्याचंसुद्धा खंडन मोठ्या प्रमाणात मतदारसंघामध्ये केलं गेलं काल दोन दिवसापूर्वी एक इन्सिडंट घडला नेरळला पण दोन कार्यकर्ते आपापसात भांडणं झाली मारामारा झाल्या आणि त्यांची कुटुंब त्यांच्याबरोबर होती परंतु आमदार इकडं या गणेशोत्सवाच्या मंडळांच्या सगळ्या भेटीमध्ये त्रस्त व्यस्त असताना इकडं हा इन्सिडेंट घडला आणि ते आरोपसुद्धा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरच केलं गेलं की आमदारांनी आहे कृत्य करायला लावलं खरं म्हणजे आगामी विधानसभा निवडणुक डोळ्यासमोर ठेवून विरोधकांच्या पायाखालची खरं म्हणजे वाळू सरकले हजारो कोटीची विकास कामं या मतदारसंघात आमदारांच्या माध्यमांना झाली आणि आज संपूर्ण मतदारसंघात आमदार महेंद्र शेठ नावाचा एक बोलबाला आहे पुन्हा दोन हजार चोवीस आमदार महेंद्र शेठ हे जिंकणारच अशी परिस्थिती निर्माण असताना कुठेतरी त्यांची छबी त्यांचं व्यक्तिमत्व बदनाम करण्याचं काम या असल्या षड्यांच्या षडयंत्रांच्या माध्यमांना केलं जातं आहे आणि म्हणून संपूर्ण मतदारसंघात मग कर्जत शहर कर्जत तालुका असेल मातरण शहर असेल खोपोली शहर किंवा खालापूर तालुका ग्रामीणच्या माध्यमातना अशा प्रकारची निवेद निवेदनं देऊन आम्ही त्या प्रकारचं एक तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय आणि अशी खोटी षड्यंत्र काढणारे आणि आरोबा आमदारांना बदनाम करणाऱ्यांच्यावर सक्त ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केली जी गोष्ट झाली मारहाण झाली ते केरळमध्ये आणि त्याचा आमदारांशी संबंध जोडला गेला मुळात म्हणजे जो ज्या जो जो मारला गेलेला आहे तो आमदाराचा नातेविक आहे शिवाय जो आहे तो आमचाच कार्यकर्ता आहे परंतु खोट्या निगेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतो करून आदनाम आमदाराला कसं बदनाम केलं जातंय हे ब बदनाम करायचं त्याचं सडं यंत्र हे विरोधाकडून केलं जाते आता मागच्या वेळीसुद्धा इथे कालापूरमध्ये जेव्हा केळवली गावामध्ये काही प्रकार झाला दोन भावकी एका भावकीमधला वाद होता तो वाद ॲक्च्युली तो वाद राजकीय पटलावर आणून त्याचा खे भांडवल करून आमदारांना पक्ष बनवण्याचा प्रयत्न केला कारण राष्ट्रवादी आणि ठाकरे गट या दोघांचा तो वाद दोन्ही कार्यकर्त्यांचा वाद असताना आम्हाला नाग त्यामध्ये बदनाम करायचा आमदार साहेबांना प्रयत्न केला केला गेला आमचा पक्षाला बदनाम करायचा प्रयत्न केला म्हणून आम्ही तीव्र सेवाचा निषेध केला निषेध केला आणि आज तिथं आम्हाला उतरावं लागलं असं जेव्हा जेव्हा होईल तेव्हा तेव्हा शिवसेना पूर्ण ताकदीने आमदारांच्या मागे पक्षाच्या मागे पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता असू दे मागे ठामपणे उभे राहील एवढंच सांगण्यासाठी इथं आम्ही आज आलो होतो आणि कोणताही नेता असू दे कुठल्याही पक्षाचा असू दे आम्ही आतुरी हे पण सांगितलं कुठल्याही ने, पक्ष नेते नेता असू दे त्यावर चिक चिखलफेक झाली होता कामं नाही कसं असतो तो त्या एका कुटुंबाचा प्रमुख असतो एका पक्षाचा कुटुंब प्रमुख असतो तालुक्याचा असो पदाधिकारी ता असो आणि त्याला अशा चुकीच्या गोष्टीमध्ये बदनाम करायचा प्रयत्न केला जातो हे पूर्णपणे चुकीचं आहे त्याचा निषेध आम्ही करतो परंतु आम्ही शांत बसला आम्ही संत नाही आहेत विरोधकांना हेच सांगायचा प्रयत्न करतो आम्ही शांत बसायला संत नाही आहेत वेळी आल्यानंतर आम्ही आम्ही जागा दाखवू तुम्ही मोर्चा आणलात तर शिवसेना त्याचा प्रतिम मोर्चा आणेल नक्कीच दोन मिनिटं